सुरेशदादा जैन हे खरोखर जळगावसाठी एक अमृत होतं किंवा जळगाव सुरेशदादा जैन हे खरोखर जळगावसाठी एक अमृत होतं किंवा जळगाव, त्यापेक्षा मी असं म्हणेल की जळगावकरांचं स्वप्न भंगलं की सुरेशदादा या राजकारणापासून किंवा जळगावच्या निवडणुकांपासून अलिप्त आहेत. जळगाव शहर किंवा जळगाव महानगरपालिका ही सुरेशदादा जैन यांच्याशिवाय ती कल्पनाच केली जाऊ शकत नाही. तब्बल पस्तीस वर्ष या एका व्यक्तीने या जळगाव शहरावर राज्य केलेलं आहे आणि विशेष म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमध्ये जळगाव शहरातील रस्ते असतील, स्वच्छता असेल, पाणीपुरवठ्याची समस्या असेल, एवढंच नव्हे तर मोठमोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील. आज जी सतरा म मजली इमारत आपण बघतो की जे एक महाराष्ट्राचं भूषण आहे, तत्कालीन काळामध्ये नगरपालिकेची सतरा मजली बिल्डिंग असलेलं एकमेव शहर या महाराष्ट्रात जळगाव होतं. म्हणजे इव्हन मुंबईला सुद्धा एवढी मोठी पालिकेची बिल्डिंग नाही, तेवढी मोठी बिल्डिंग जळगाव शहरात होती आणि हे सगळं सुरेशदादा जैन यांचं यश होतं व त्यांची देणगी जळगाव शहराला होती. गत त्यानंतरच्या या पंधरा वर्षाच्या गेल्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये दादांनाचा जीवनावर आलेले मध्यंतरी गंडांतर व त्यानंतर त्यांनी राजकारणापासून राहिलेले अलिप्त यामुळे मात्र इतक्या अडचणी वाढल्या की आपण साधं उदाहरण बघू शकतो. दोन हजार अठराला मला वाटतं माजी मंत्री तत्कालीन मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली जळगावच्या निव निवडणुका लढल्या गेल्या. पंच्याहत्तरपैकी सत्तावन्न नगरसेवक हे जळगावचे निवडून आले. पाशवी बहुमत म्हणू आपण याला, हे निवडून आले. यावेळेला मी जळगावचं नंदनवन करेल असं गिरीश महाजन यांनी खुल्या जाहीरपणाने आपल्या भाषणांमधून सांगितलं होतं. गेल्या पंधरा वर्षांपासून म्हणजे दोन हजार अठरापासून ते आजपर्यंत सात वर्षाच्या या कालावधीमध्ये तुम्ही विचार करा काय परिस्थिती आहे. जळगाव शहरात चालायला चांगला रस्ता नाही. जळगाव शहरामधल्या पाणीपुरवठ्या समस्येच्या अनंत अडचणी निर्माण झाल्या आहेत. नवीन योजना त्या ठिकाणी तयार केली जात आहे. यासह सुरेशदादांचं एक वाक्य मात्र मला आठवतं, ज्यावेळी काही पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात तुमचं मत काय, त्यावेळेला दादांनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलं की माझं स्वप्न भंगलं. जळगावचं सिंगापूर किंवा पॅरिस करण्याचं माझं स्वप्न होतं, ते आज भंगलं आहे, अशी बोलकी प्रतिक्रिया सुरेशदादा जैन यांनी दिली. विचार करा किती दुर्दैव असेल, किती वाईट वाटत असेल, एक व्यक्ती ज्यांनी निर्माण केलेलं हे एवढं मोठं जळगाव शहर, त्या जळगाव शहराच्या राजकारणामधला आजही जेवढे उमेदवार उभे आहेत हे सगळेचे सगळे सुरेशदादा जैन यांचे समर्थक आहेत. म्हणजे उद्या जर त्यांनी ठरवलं की या समर्थकांना माझ्यासोबत घ्यायचं तर एक मिनिटही वेळ लागणार नाही त्यांची सत्ता बनायला, पण त्यांनी स्वतःला अलिप्त करून घेतलेलं आहे. हे जे काही मुद्दे आहेत की अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत. या गेल्या आठ वर्षाचा काळ बघा किंवा त्यांच्या पूर्वीचा त ती पस्तीस चाळीस वर्षाचा काळ बघा, सुरेशदादा जैन हे खरोखर जळगावसाठी एक अमृत होतं किंवा जळगावसाठी ती एक देणगी होती. कदाचित त्यांनी जे म्हटलं आहे की माझं स्वप्न भंगलं, त्यापेक्षा मी असं म्हणेल की जळगावकरांचं स्वप्न भंगलं की सुरेशदादा या राजकारणापासून किंवा जळगावच्या निवडणुकांपासून अलिप्त आहेत. सुरेशदादा जैन हे खरोखर जळगावसाठी एक अमृत होतं किंवा जळगावसाठी ती एक देणगी होती. कदाचित त्यांनी जे म्हटलं आहे की माझं स्वप्न भंगलं, त्यापेक्षा मी असं म्हणेल की जळगावकरांचं स्वप्न भंगलं की सुरेशदादा या राजकारणापासून किंवा जळगावच्या निवडणुकांपासून अलिप्त आहेत.